जिल्हा बदलीने जे काही शिक्षक आलेले आहेत, तर ते उपलब्ध करून देण्यासंदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून त्या अनुषंगाने.
आता आज पवत जवळजवळ तीन चार वर्ष काही शिक्षण नाही, तर आम्ही दोन तीन वेळेस पत्र पाठवा सगळा, मग एकदम आम्ही मोर्चासहित लहान पोरा ते सगळ्या बाया बी की आम्हाला आता शिक्षण मिळणार, तर आम्हाला काही अडचणी त्या सुटण्यात अशा समजी चालायला काही अडचण नाही. त्या गोड आपले आपण गोड आम्हाला मुलाबाळा शिकण्यात म्हणजे बस आम्हाला एकदम देव पाहुणा.
तोंडी आदेशाने ते क- जिल्ह जिल्ह्यात ऊन पा पाठवले आणि त्यांना या ठिकाणी आमच्या जामूनपाड्या शाळेवर नियुक्त देण्यात आलेले आहे. तरी आपले शिक्षण विभागाचे व बी डी ओ साहेबांचे तसेच आमचे पत्रकार बंधू तसेच आमचे क यांचे मनापासून आभ- आभार मानतो.
त्याचप्रमाणे भारतीताईंनी सुद्धा आपल्याला फोनवरती त्यांनी सुद्धा आपली दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा आपल्याला एकदम मोलाचे सहकार्य के केल्याबद्दल त्यांचे सुद्धा आपण गावकऱ्याकडून आभार मानतो.